नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
चॅनल.
आज श्रीराम मंदिर ट्रस्ट Shrigonda यांच्या वतीने आमचे मामा आणि शिवसेना शिंदे गटाचे तालुकाध्यक्ष नंदकुमारजी ताडे यांनी जे आरोग्य शिबिर घेतलेलं आहे, अतिशय उदंड प्रतिसाद याला लाभलेला आहे. मी मल्हारी मार्तंडाकडे मल्हारी मार्तंडाच्या चरणी, श्रीरामांच्या चरणी प्रार्थना करतो की असाच उदंड प्रतिसाद लाभो व या आरोग्य शिबिराचा लाभ आणि फायदा या सर्व गोरगरीब जनतेला हो. कारण आपण बघतोय की आजच्या महागाईच्या काळात दवाखाने असतील किंवा इतर कोर्ट कचेरी असेल, इतके महाग होत चाललं आहे की गोरगरीब रुग्णांना सोयीसुविधा उपलब्ध होत नाही. त्यामुळे या ताडे परिवाराने श्रीराम ट्रस्टच्या वतीने अतिशय सुंदर असा स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. मी मार्तंडदेव संस्थांच्या वतीने आणि जेजुरीकर नागरिकांच्या वतीने या उपक्रमाला शुभेच्छा देतो आणि यांचे कार्य असेच चालू राहो अशी खंडेरायाची प्रार्थना करतो.
आज या ठिकाणी श्रीराम मंदिर ट्रस्टच्या वतीने आरोग्य शिबिर आयोजित केलं. त्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व Shrigonda शहरातील नामांकित डॉक्टर उपस्थित राहिले, तसेच डॉक्टर पठारे मॅडम उपस्थित राहिल्या. खरं तर खूप छान हा उपक्रम आहे आणि गणरायाच्या चरणी अशीच प्रार्थना करते की एक महिन्याला नाही झालं तरी दोन चार तीन चार महिन्याला जरी ठेवलं ना, असा प्रतिसाद सर्व वाड्या वस्त्यावर जरी पोहोचलं तरी चांगला प्रतिसाद मिळेल आणि सर्व चांगल्या आरोग्याची काळजी घेतील अशी मी अशी मी सर्वांच्या वतीने शुभेच्छा देते.
तुमची माहिती द्या.
श्रीराम मंदिर ट्रस्ट आणि ताडे परिवार, उपस्थित सर्व मान्यवर आणि श्रीगोंद्यातील सर्व उपस्थित डॉक्टर मंडळी, मी डॉक्टर स्मिता पटारे, वरद नेत्रालय, अहिल्यानगर. आज ताडे सरांमुळे इथे एक आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं. त्यांनी मला विचारलं, तुम्ही शिबिर घ्यायला तयार आहेत का? म्हटलं नक्की आम्ही घेऊया. हे पहिलं शिबिर आम्ही इथे करतोय आणि इथे छान आम्हाला प्रतिसादही मिळतोय. वरद नेत्रालय हे एक टर्शरी I care centre, म्हणजे जे अत्याधुनिक सर्व सुविधा इथे उपलब्ध आहेत, असं एक सोळा हजार स्क्वेअर फीट असलेलं नगर जिल्ह्यातलं सर्वात मोठं नेत्रालय आहे आणि त्या सगळ्या सुविधा आम्ही ह्या सगळ्या पेशंट्सला मोफत देतोय. आपल्याकडे अ, महात्मा फुले जन आरोग्य योजना पण आहे. त्या योजनेअंतर्गत लासूर, तिरळेपणा, रेटिनाचे इंजेक्शन, रेटिनाचे आजार, रेटिनोपॅथी ऑफ प्रीमॅच्युरिटी, जे नवजात बालक असतात त्यांना जे आजार असतात त्याचे इंजेक्शन्स आणि लेझर आणि ऑपरेशन हे सगळं मोफत केलं जातं. तसंच या शिबिराच्या अंतर्गत अ, जनआरोग्य योजनेमध्ये मोतीबिंदू किंवा पडदा बसत नाही म्हणून अशा पेशंटसाठी आपण मोतीबिंदू शस्त्रक्रिया पण फ्रीच ठेवली आहे. फक्त आपण लेन्स जे काही त्यांना खर्च येईल लेन्सचा खर्च घेणार आहोत. ऑपरेशन आणि औषधं हे सगळे फ्रीच देणार आहोत. त्यामुळं मी सगळ्यांना आवाहन करते की अ, ह्या शिबिराचा लाभ सर्वांनी घ्यावा आणि आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्यावी. अ, मी परत एकदा सर्वांचे आभार मानते, विशेषतः ताडे परिवारांचे, की त्यांनी आम्हाला इथे येण्याची संधी दिली आणि तुमच्याशी संवाद साधण्यात साधण्यात आला.
नंदकुमार ताडेसाहेब आणि यांनी आज ठेवलेल्या सर्व रोगनिदान शिबिरासाठी उपस्थित राहिले आमचे सर्व डॉक्टर कंपनी तसेच नगराध्यक्ष अ, पोटे मॅडम आणि सर्व उपस्थित. आजचा हा कार्यक्रम खरोखरच खूप स्तुत्य आहे. अगदी गोरगरीब जनतेसाठी जेव्हा त्यांना मोठमोठ्या ऑपरेशनची वगैरे गरज पडते तेव्हा त्यांच्या ज्यावेळेस विमा वगैरे काहीच नसतो, अशा वेळेस डोळ्याचे ऑपरेशन असतील तर आज आपल्या नगर येथील सुप्रसिद्ध पठारे मॅडम आलेले आहेत. त्या इथून जे काही पेशंट गरजूवंत असतील त्यांच्यासाठी मोफत उपचार करणार आहेत. आणि त्यांनी आता असा मानस ठेवलेला आहे की महिन्यातून दोन दोन महिन्यातून एक वेळा किंवा तीन महिन्यातून एकदा असा शिबिर घ्यायचा प्रयत्न त्यांचा आहे. या शिबिरासाठी आम्ही श्रीगोंद्यामध्ये सर्व डॉक्टर टीम निश्चितच सर्व पद्धतीने त्यांना मदत करण्यास तयार आहोत.
या सर.
तसेच न्यू मेडिकल हॉस्पिटलमध्ये सुद्धा महात्मा ज्योतिबा फुले आणि मुख्यमंत्री सहायता निधी ज्या योजना कार्यरत झालेल्या आहेत त्या दोन्ही योजनांमध्ये गोरगरीब जनतेसाठी सर्व प्रकारचे उपचार आणि ऑपरेशन्स मोफत केले जातात. एवढे बोलून मी या शिबिराची शुभेच्छा देतो आणि.
सर्व मान्यवर, विशेषतः जेजुरी ट्रस्टचे अध्यक्ष ढोणे साहेब आणि माझं डोळ्याच्या शिबिरासाठी खास करून उपस्थित असलेले पठारे मॅडम, अध्यक्षा शुभांगीताई पोटे मॅडम, मस्के मॅडम, मीराताई शिंदे मॅडम, ताडे मॅडम आणि नंदू ताडे साहेब, शिवा ताडे, ह्या सर्वांना मी असे या माध्यमातून आभार व्यक्त करू इच्छितो किंवा अशा पद्धतीचा उपक्रम आणि ते तुम्ही म्हणता की दर महिन्याला किंवा दोन महिन्याला करण्याचा मानस आहे, तर डॉक्टर म्हणून आम्ही सर्व तुम्हाला असा शब्द देतो की बुवा तुम्ही अशा पद्धतीने शिबिराचं आयोजन किंवा याच्यापेक्षा आणखी थोडंसं मोठ्या प्रमाणावर आणखी पुढच्या वेळेस आपल्याला आणखी नियोजन करून थोडं तालुक्यामध्ये प्रचार करून आणखी जास्तीत जास्त पेशंट कसे आणता येतील आणि आलेल्या डॉक्टरांना जास्तीत जास्त पेशंट पाहायला जर मिळालं तर मग डॉक्टर रमतात. जर समजा बसून राहायची वेळ आली तर मग थोडंसं तो कार्यक्रम कुठंतरी ढिला होतो. म्हणून पुढच्या वेळेस आपण आणखी थोडंसं पक्कं नियोजन करून आणखी त्यांनी जेवढे आता पठारे मॅडमशी मी आताशी बोलताना त्यांच्या बोलताना माझ्या लक्षात आलं किंवा अशा अत्याधुनिक सुविधा त्यांनी सुविधा त्यांनी मॅकेअर हॉस्पिटलमध्ये उपलब्ध केलेल्या आहेत की ज्या पुण्यामध्ये सुद्धा, नगरमध्ये सुद्धा दुसरीकडे नाही. लेझरचे ऑपरेशन असो, कॅटरॅक्टचे ऑपरेशन असो आणि विशेषतः म्हणजे महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून बरेचसे ऑपरेशन त्यांच्याकडे मोफत होतात.
वरद
तुम्ही जो मानस व्यक्त केला की बुवा गोरगरीब जनतेची सेवा करण्यासाठी कोणतरी पाहिजे, पैसे कमावणारे भरपूर आहेत, परंतु तुमच्या माध्यमातून आम्हाला ती अपेक्षा आहे की बुवा ज्यांच्यापर्यंत पठारे मॅडम पोहोचू शकत नाही त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचा आणि ते पेशंट त्यांच्या त्या योजनेपर्यंत पोहोचवा, जेणेकरून शासनाचा पण, आता तुम्ही शासनाचे प्रतिनिधीच आहे, एकनाथ शिंदेचे प्रतिनिधीच तुम्ही, त्याच्यामुळं चिवटे साहेबांना सुद्धा आनंद वाटला पाहिजे की बुवा नंदू ताडे साहेब श्रीगोंद्यामध्ये एवढं मोठं काम करतायत. आणि मला नक्की खात्री आहे की तुमचं ज्या पद्धतीचं नेटवर्क आहे त्या पद्धतीनं गोरगरीब जनतेला प्रॉब्लेम असो किंवा मॅकेअर हॉस्पिटलमध्ये बाकीच्या सुद्धा सगळ्या सुविधा, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, सगळ्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध आहेत, तिथपर्यंत पोहोचवणे आणि वेगवेगळ्या शासनाच्या योजनांचा लाभ कसा लोकांपर्यंत पोहोचवता येईल याच्यासाठी जो दुवा लागतो पेशंट आणि डॉक्टरमध्ये, त्या दुव्याचं काम तुम्ही करताय, त्याबद्दल मी तुमचे शतशः आभार व्यक्त करतो आणि हे शिबिर आयोजित करून आम्हाला इथे सेवा करण्याची संधी दिली याबद्दल तुम्ही सर्व मान्यवरांचे मी आभार.
श्रीराम ट्रस्टच्या शहरातील श्रीराम ट्रस्टच्या सर्वे सर्वा आमच्या पक्षाचे तालुका प्रमुख आदरणीय नंदकुमार ताडे यांच्या पुढाकारातून आज या ठिकाणी भव्य असं आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या शिबिरासाठी उपस्थित असलेल्या डॉक्टर स्मिता पठारे, त्याचबरोबर खंडोबा जेजुरीच्या खंडोबा ट्रस्टचे अध्यक्ष आणि या ठिकाणी श्रीगोंदा शहरातील मान्यवर सर्व डॉक्टर आणि माझ्या समवेत असलेल्या आपल्या श्रीगोंदा नगरीच्या प्रथम नगराध्यक्षा शुभांगीताई पोटे, तसेच उपस्थित सर्व. खरं तर आरोग्य शिबिर ही काळाची गरज आहे आणि ही काळाची गरज नंदकुमार ताडे यांना त्यांच्या डोळ्याच्या ऑपरेशनातून जाणवली. ही संवेदना महत्त्वाची असते. लोकांच्या प्रती आपल्याला काय करायचं त्याच्यासाठी आपल्याला स्वतःला त्याची जाणीव झाली पाहिजे. ज्यांच्या अंगात ही संवेदना निर्माण होती तो व्यक्ती समाजासाठी असे शिबिर घेण्याचा कार्यक्रम आयोजित करत असतात. आज या शिबिराला भव्य असा प्रतिसाद मिळत आहे. आत्ताच आपल्याला पठारे मॅडमनी सांगितलेलं आहे की शासनाच्या ज्या योजना आहेत किंवा महात्मा फुलेच्या योजनेमधून आपल्याला नेत्र डोळ्यांचे जे काही शिबिर आहेत किंवा डोळ्यांचे जे काही ऑपरेशन आहेत त्यातले काही ऑपरेशन कशा पद्धतीने मोफत मिळतील. श्रीगोंदा तालुक्यातीलच नव्हे तर मी म्हणते अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व ज्यांची आर्थिक परिस्थिती जेमतेम आहे अशा लोकांनी या वरद नेत्रालय या हॉस्पिटलला भेट दिली पाहिजे. तिथून आपल्याला शासनाच्या योजनेतून फायदा घेतला पाहिजे, आपले पैसे वाचवले पाहिजेत. आज या शिबिरासाठी उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांचं मी आभार व्यक्त करते आणि या आरोग्य शिबिरात शुभेच्छा देते. या ठिकाणी थांबते. जय महाराष्ट्र.